मागासवर्गीय प्रकल्पग्रस्तांच्या अन्यायाविरोधात ब्लॅक पँथरचा आवाज. गेल्या तीस पस्तीस वर्षापासून प्रकल्पग्रस्त मागासवर्गीयांना पुनर्वसन नाकारल्याचा आरोप. श्वेतपत्रिका जाहीर करून चौकशी न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा.
कोल्हापूर जिल्ह्यातील मागासवर्गीय प्रकल्पग्रस्तांना गेल्या तीन ते साडेतीन दशकांपासून पुनर्वसनाच्या हक्कापासून वंचित ठेवण्यात आल्याचा आणि त्यामागे जातीय दुजाभाव आणि भ्रष्टाचार कारणीभूत असल्याचा आरोप करत ब्लॅक पॅन्थर पक्षानं चारशे ब्याऐंशी पानी निवेदन विभागीय आयुक्त तुषार ठोंबरे यांना पुणे इथं सादर केलं. या निवेदनात पुनर्वसन विभागातील अधिकाऱ्यांनी जातीय द्वेषातून पात्र लाभार्थ्यांना जमीन आणि भूखंड वाटप नाकारल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. दुसरीकडे अपात्र तथाकथित लाभार्थ्यांना नियमबाह्य पद्धतीनं संपूर्ण पुनर्वसन दिल्याचंही नमूद करण्यात आलंय. विशेष म्हणजे उजगाव, जिल्हा कोल्हापूर येथील गट क्रमांक एकशे पंच्याहत्तर क मधील अंदाजे एकशे पन्नास ते दोनशे कोटी रुपये किमतीची जमीन बनावट कागदपत्रांच्या आधारे हडप केल्याचा गंभीर आरोपही या निवेदनात करण्यात आलाय. याबाबतची संबंधित शासकीय फाईलही गायब झाल्याची माहिती देण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर ब्लॅक पॅन्थर पक्षानं संबंधित अधिकाऱ्यांची खातेनिहाय चौकशी आणि संपत्तीची चौकशी करण्याची मागणी केली असून या संदर्भात श्वेतपत्रिका जाहीर करावी आणि बेकायदेशीररित्या वाटलेली जमीन जप्त करून ती न्याय लाभार्थ्यांना द्यावी अशी मागणी स्पष्टपणे मांडण्यात आली आहे. पक्षानं इशारा दिलाय की जर तातडीनं चौकशी करून अन्यायग्रस्तांना न्याय न मिळाल्यास ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन उभं केलं जाईल. या निवेदनात प्रशासनातील अपकारण आणि पक्षपाती कारभार उघड करणारे एक ते चारशे ब्याऐंशी पानांचे कागदोपत्री पुरावे जोडले असून राज्य शासनानं या प्रकरणाची गंभीर दखल घ्यावी अशी मागणी सामाजिक क्षेत्रातून होतीये.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.